नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटवर आपण नेहमीच वेगळे विषय हाताळत असतो आणि त्या अनुषंगानेच आज आपण हा वेगळा विषय घेऊन आलो आहे. आणि वेगळा विषय या अनुषंगाने की उद्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि त्या मतदानाचा आणि ह्या व्हिडिओचा काय संबंध असं तुम्ही मला विचारू शकता. त्याचंच उत्तर मी तुम्हाला देत आहे की माझ्या पाठीमागे तुम्हाला जे हे शेड दिसतंय, ही शेड म्हणजे एक प्रकारचं बराक आहे आणि या बराकीमध्ये कधी काळी मतदार मतदान केंद्र असे आणि या मतदान केंद्रात मला वाटतं मी दोन मतदान दोन लोकसभा निवडणुकीचे मतदान केले असं मला थोडं थोडं आठवतं आहे. कारण एकोणीसशे एक्क्याण्णव साली निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर जी मत दोन लोकसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला असेल, त्याच्यानंतर पंच्याण्णवचं विधानसभेचं मतदान असेल आणि त्याच्यानंतर झालेलं लागोपाठ दोन लोकसभेच्या निवडणुका असतील. मला वाटतं एकदा गुजराल साहेब पंतप्रधान झाले होते आणि एकदा एच डी देवेगौडा झाले होते. असं हे मतदान केंद्र कधी काळी अस्तित्वात असणारं आजही ते आहे इथे, पण केवळ वास्तू म्हणून तिथे मतदान केंद्र इथून स्थलांतरित झालेलं आहे. आणि पूर्वी माझ्या माहितीप्रमाणे चौतीस पुणे लोकसभा मतदारसंघाचा हा बोपोडी विधानसभा मतदारसंघ होता, जो कालांतराने मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये नामशेष झाला, कारण बोपोडी हा विधानसभा मतदारसंघच आता अस्तित्वात नाही आणि त्याच्यातला भाग हा अनेक ठिकाणी विखुरला गेला. काही भाग हा शिवाजीनगर मतदारसंघात गेला, तर उरलेला भाग हा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात आला आणि वडगाव शेरी हा दोनशे आठ विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे आणि त्याच्यातच माझं आता त्याच्यानंतरचं मतदान हे झालेलं आहे. मतदारसंघ पुनर्रचनेत काय होईल काय माहिती, पण कधी काळी मतदान केंद्र म्हणून असलेली ही वास्तू आज काय अवस्थेत आहे याच्या आपण या व्हिडिओच्या निमित्ताने पाहणी करू शकतो. हे बराक होतं, जलसंपदा विभागाचं गुणनियंत्रण एक उपविभागीय अभियंत्यांचं कार्यालय आहे, पण त्याची अवस्था पाहता ते कदाचित अबंडन केलं असावं असं मला म्हणावंसं वाटतं. मतदारसंघ पुनर्रचनेत अनेक गोष्टींची उलथापालथ झालेली आपल्याला पाहू शकतो. कधीकाळी पुणे मत लोकसभा मतदारसंघाचा हडपसर असणारा हा विधानसभा मतदारसंघ आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग झालेला आहे आणि शिरूर हा एक तालुका आहे आणि त्याला शिरूर लोकसभा मतदारसंघ असं का नाव दिलं हे मला माहिती नाही. मतदारसंघ पुनर्रचनेतच हवेली विधानसभा मतदारसंघ होता, जो ग्रामीण पुणे शहराच्या आजूबाजूचा असणाऱ्या ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करायचा. पुणे हे एकमात्र असं शहर आहे की ज्याला स्वतंत्र तालुका आहे आणि तो तालुका हवेली आहे, परंतु हवेली हा तालुका, हवेली हे शब्दच नाहीसा करून तो शिरूर हा कुठून टाकला मला माहिती नाही.
त्याचप्रमाणे पुणे शहरातील भाग असणारे, पुणे पिंपरी चिंचवड शहराचा भाग असणारे पिंपरी असेल, त्याच्यानंतर चिंचवड असेल, हे घाटाखालच्या कर्जत, उरण असेल आणि पनवेल लोकसभा मतदारसंघाशी जोडून मावळ हा स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ करण्यात आलेला आहे. लोकसभा विधानसभा पुनर्रचना आयोगाचं कसं धोरण असतं, कसं ते काम करतात आपल्याला माहिती नाही. त्याचप्रमाणे सोलापूर आणि साताऱ्यातलेही काही तालुके विधानसभा मतदारसंघ जोडून माढा हा लोकसभा मतदारसंघ तयार केलेला आहे. असो, लोकसभा विधानसभा पुनर्रचना आयोगाचं काम त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चाललेलं असतं. पण कधी काळी हे मतदान केंद्र असलेली वास्तू आज आपण पाहू शकतो. ही वास्तू आज इथे, आज तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये कदाचित रातकिड्यांच्या करकर आवाजाचाही आवाज येत असावा, त्यामुळे हे इथं कोणी भटकत नाही, इथं कोणी येत नाही. शहरात असूनही ही जागा तशी निर्मनुष्यच आहे, कारण इथली कार्यालये ओस पडलेली आहेत, निवासस्थानामध्ये कोणी राहत नाही, त्यांची दुरावस्था झालेली आहे आणि एकूणातच हा कारभार चाललेला आहे. आता इथं असणारं मतदार केंद्र हे एका दुसऱ्या शाळेत स्थलांतरित झालेलं आहे आणि तिथं मला वाटतं बारा तेरा चौदा विधान मतदान केंद्र असावीत. तिथेच माझं उद्याचं मतदान आहे आणि माझा यादी भाग क्रमांक हा दोनशे पंधरा आहे आणि अनुक्रमांक दोनशे पंचेचाळीस आहे. त्या अनुषंगाने मला उद्या पुणे लोकसभा मतदारसंघात मतदान करण्याची संधी मिळणार आहे. आणि मला हा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा एक विषय आठवला आणि या मार्गाने जात असताना मला त्याची आठवण झाली की या निमित्ताने हा व्हिडिओ करायला काही हरकत नाही, म्हणून हा विषय तुमच्यापुढे मांडत आहे. कसा वाटला मला अवश्य तुमच्या अभिप्रायातून कळवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे काय मत मतांतर आहेत त्यांच्याशी मला अवगत करा. धन्य धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.